मित्रांनो, आजपासून आपण प्राइस ॲक्शन सिरीजला सुरुवात करत आहे. त्यामध्ये आपल्याला इनिशियली डिमांड अँड सप्लायवर व्हिडिओ मिळणार, राईट? Then smart मनी कॉन्सेप्टवर पण व्हिडिओ असणार आणि सोबतच ॲक्युरेसी वाढवण्याकरता ऑपरेटर्सचे झोन कसे आयडेंटिफाय करायचे यावर सुद्धा आपण या सिरीजमध्ये डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्याला मिळत राहणार, राईट? सो आजचा टॉपिक या सिरीजमध्ये पहिला व्हिडिओ आपण बनवत आहे the blending. Exactly blending काय होतं आणि याचा यूज काय असतो प्राइस ॲक्शन मध्ये, हे आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. कसं याचा वापर करायचा प्राइस ॲक्शन मध्ये हे पण आपण समोर व्हिडिओमध्ये आज डिस्कस करूया, राईट? सो Blending मध्ये म्हणजे काय नेमकं, what is the blending of candle, right? Simple way आहे Blending जर समजायचं असेल, सो सिम्पल आन्सर आहे मिक्सिंग, राईट? आपण काय करतो की 1, 2, 3 what ever quantity, right, ज्या पण क्वांटिटी आहे लोअर टाइम फ्रेमच्या कॅन्डल्स याला मिक्स करून, राईट, एक हायर टाइम फ्रेमची एक कॅन्डल रेडी करतो. ती कशी असणार, राईट? चार्टवर हे बाय डिफॉल्ट होतं, पण याचा यूज आहे प्राइस ॲक्शन मध्ये, त्यामुळे आपण हे डिस्कस करत आहे आणि कसा वापर करायचा हे समोर मी बोलतोच, राईट? सपोज यामध्ये आपण बघा 3 कॅन्डल्स आहे या, राईट? 5 मिनिटची सपोज कन्सिडर करूया, ही 5 मिनिटची आहे, ही 5 मिनिटची आणि ही 5 मिनिटची आहे. सो ज्यावेळेस आपण यावर ब्लेंडिंगचे रूल्स अप्लाय करणार, राईट, त्यावेळेस आपल्याला एक सिंगल कॅन्डल 15 मिनिटची मिळणार, राईट? अशा पद्धतीने. त्याचप्रमाणे सपोज या सगळ्या 3 कॅन्डल 1 1 1 मिनिटच्या आहे, तर जेव्हा आपण यावर ब्लेंडिंगचे रूल्स अप्लाय करणार, म्हणजे ज्यावेळेस आपण हे मिक्स करणार, तर आपल्याला एक सिंगल 3 मिनिटची कॅन्डल मिळणार. याला आपण बोलणार ब्लेंडेड कॅन्डल, राईट? याला आपण काय म्हणणार, ब्लेंडेड कॅन्डल, राईट? किंवा 3-3 मिनिटचे पण आपण Blending, म्हणजे सेम टाइम फ्रेमचे कॅन्डल्स ब्लेंड केल्यावर तुम्ही किती पण कॅन्डल्स ब्लेंड करू शकता. सपोज दिवसाला 1 मिनिटमध्ये 375 कॅन्डल मिळतात, 375 कॅन्डलचा यूज करून तुम्ही ज्यावेळेस ब्लेंडिंगचे रूल अप्लाय करणार यावर, तेव्हा तुम्हाला एक सिंगल डेली कॅन्डल मिळणार. तिला आपण काय म्हणणार, ब्लेंडेड कॅन्डल. आणि जे आपण Blending केली असणार 375 1 मिनिट कॅन्डल मधून, राईट? सो हा टॉपिक समजण्यासाठी काय रिक्वायरमेंट आहे, जस्ट तुम्हाला विथ रिस्पेक्ट टू म्हणजे ग्रीन कॅन्डल किंवा बुलिश कॅन्डल असली तर ओपन हाय लो क्लोज कुठे असतो कॅन्डलचा, आणि बेरिश कॅन्डल असली तर ओपन हाय लो क्लोज कुठे असतो, इतकीच माहिती असणे गरजेचं आहे. That's it, right? Rules discuss करूया. रूल्स याकरता डिस्कस करत आहे, मी ऑलरेडी सांगितलं की हे बाय डिफॉल्ट होतं चार्टवर, पण हा कॉन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे. प्राइस ॲक्शन जेव्हा तुम्ही डीप मध्ये शिकता तर हा कॉन्सेप्ट खूप इम्पॉर्टंट ठरतो, त्यामुळे आपण यावरचे रूल्स पण डिस्कस करूया. आणि यस, इझी आहे, तुम्हाला ते समजून जाणार, राईट?
सपोज इथे मी कन्सिडर केलेलं आहे दोन कॅन्डल, एक पहिली कॅन्डल 1 मिनिट, सेम टाइम फ्रेमची आपण कॅन्डल ब्लेंड करतो, तर दोन्ही पण कॅन्डल 1 1 मिनिटचे आहे आणि यावर आपण काय करणार? ब्लेंडिंगचे रूल्स अप्लाय करणार, म्हणजे मिक्सिंगचे रूल्स अप्लाय करणार आणि ट्राय करणार एक single candle. Of course 1 minute plus 1 minute 2 minute होतात, तर आपल्याला एक सिंगल कॅन्डल मिळणार 2 मिनिटचा, राईट? सो रूल्स नोट करा. फर्स्ट रूल आहे open of the first candle, right? मी तुम्हाला चार्टवर पण करून दाखवतो हे. Open of the first candle. आता इथे आपण Blending करता फक्त दोनच कॅन्डल घेतलेले आहे, राईट? सो फर्स्ट कॅन्डल काय आहे? Bullish candle. आणि बुलिश कॅन्डलचा ओपन कुठे असतो? बॉटम ऑफ the body, बॉडीच्या बॉटम मध्ये असतो. सो आपण काय केलं? रूल प्रमाणे ओपन मार्क केलेला आहे. पहिला rule, open of the first candle. First candle green आहे, ग्रीन कॅन्डलचा आपण ओपन मार्क केला आहे. जर बेरिश असती किंवा रेड असती तर त्या अकॉर्डिंग आपण मार्क केलं असतं. Second rule, close of the last candle. Last candle कुठली आहे? बेरिश कॅन्डल आहे. सो आपल्याला क्लोज मार्क करावे लागेल आणि क्लोज असतो bottom of the body. So आपण क्लोज मार्क केलाय. बघा, तुम्हाला आता 2 मिनिट ब्लेंडेड कॅन्डलचा ओपन आणि क्लोज मिळालेला आहे, म्हणजे तुम्हाला ऑफकोर्स बॉडी मिळालेली आहे. आणि तर या ओपन आणि क्लोजला कन्सिडर करून आपण कॅन्डल असणार, म्हणजे रेड कॅन्डल आपल्याला मिळणार. सो दुसरा रूल आहे close of the last candle. Then rule number 3, सगळ्या कॅन्डल तुम्ही ज्या पण candle blending करत आहे, इथे आपण दोनच करत आहे. समजा तुम्ही 375 कॅन्डल दिवसाच्या 1 मिनिटच्या ब्लेंड करत आहे किंवा 1000 कॅन्डल ब्लेंड करत आहे, तर तुम्हाला पूर्ण कॅन्डल्सला कम्पेअर करून त्यामधनं तुम्हाला हाय शोधावे लागेल. सो ह्या दोन कॅन्डलमध्ये हाय कुठला घेणार आपण? हा कन्सिडर करणार, सेकंड कॅन्डलचा हाय कन्सिडर करणार, right? Rule number 4 again same, right? Low of low तुम्हाला कन्सिडर करायचं आहे सगळ्या कॅन्डल कम्पेअर करून. अगेन रिपीट करतो, जर तुम्ही 50 कॅन्डल पण Blending करत आहे तर 50 कॅन्डलला तुम्हाला कम्पेअर करावं लागेल आणि त्यातनं तुम्हाला लो शोधावं लागेल की कुठल्या कॅन्डलचा लो आहे. सो इथे लो पण आपल्याला सेकंड कॅन्डलचा मिळत आहे. यानुसार आपल्याला 2 मिनिट ब्लेंडेड कॅन्डलचा ओपन, हाय, लो, क्लोज या चारही गोष्टी मिळालेल्या आहे आणि त्यानुसार ही कॅन्डल मिळालेली आहे, जे की बेरिश कॅन्डल आहे. बघा, 1 मिनिट मध्ये तुम्ही डिसाईड नाही, तुम्हाला जर तुम्ही ॲझम्पशन नाही करू शकत जर तुम्हाला Blending माहित नाहीये. आता तुम्हाला Blending माहित झालं तर तुम्हाला टाइम फ्रेम चेंज करायची गरज नसतं, राईट? तिथेच तुम्हाला समजून जातं की 2 मिनिटमध्ये 1-2 मिनिटमध्ये काय कॅन्डल असू शकतं, राईट? आणखी समोर आपण याचे यूज पण डिस्कस करूया, राईट? चला, यामध्ये पण बघा, हे काही एक्झाम्पल्स आहे, हे नावे लक्षात नका ठेवू, ठीक आहे. हे जापनीज रिव्हर्सल पॅटर्न्स आहे. इथे बघा 3 कॅन्डल, 1 2 3. चला यावर रूल्स लावूया.
राईट? तीन कॅन्डल आहे. कुठला पण टाइम फ्रेम कन्सिडर करा. कन्सिडर करा की 1 मिनिटच्या तीन आहे किंवा 5 मिनिटच्या तीन आहे. 5 मिनिटच्या तीन केला तर तुम्हाला 15 मिनिटची कॅन्डल मिळणार, राईट? सो पहिला रूल आहे open of the first candle. He first candle आहे, ग्रीन कॅन्डल आहे. सो ओपन कन्सिडर करणार आपण इथे bottom of the body, right? He open मिळाला. सेकंड रूल होता आपला close of the last candle. Last candle आहे ही third candle, right? So close top of the body means top of the rectangle, close मिळाला. नंतर हाय, तिन्ही पण कॅन्डल कम्पेअर केल्यावर ऑफकोर्स आपल्याला थर्ड कॅन्डलचा हाय कन्सिडर करावा लागेल. सो हाय हाय झाला. लो, ऑफकोर्स तिन्ही पण कॅन्डल कम्पेअर केल्यानंतर आपल्याला लो फर्स्ट कॅन्डलचाच कन्सिडर करावा लागेल. अशानुसार आपल्याला ओपन, लो, क्लोज आणि हाय, म्हणजे ही एक strong momentum candle, strong green candle, strong bullish candle असे पण म्हणू शकता तुम्ही. जापनीज टर्मिनॉलॉजीमध्ये याला मोरबाजू असे म्हणतात. पण काही गरज नाही या टर्मिनॉलॉजीज लक्षात ठेवायची, राईट? गरज याकरता नाही आहे. मी आता चार्टवर शिफ्ट जम्प करतो आणि तुम्हाला तिथे पण Blending करून दाखवतो. गरज याकरता नाही आहे कारण की मी या छोट्या छोट्या कॅन्डल्सवर माझा फंड लावत नाही, म्हणजे ट्रेडिंग करत नाही, right? It is like immatured way of trading. Candle based trading कोण करणार? सक्सेस नसतो त्यामध्ये. कम्प्लीट चार्ट अनालिसिस, मी कम्प्लीट चार्ट अनालिसिस करतो. चार्टवर काय दिसतं, कुठे डिमांड, कुठे सप्लाय दिसतात आणि त्यानुसार माझे डिसिजन्स घेतो. ही एक स्टेप आहे जे आपण आता Blending शिकत आहे, त्यांचे मी यूज तुम्हाला सांगतो समोर जाऊन, राईट, कसा यूज करायचा. पण ही एक स्टेप आहे ब्लेंडिंगची, त्याकरता आपण डिस्कस करत आहे, राईट? आणि तुम्ही कुठल्या कुठल्या एक रिव्हर्सल पॅटर्न लक्षात ठेवणार, doji, harami, black crows, morning star, evening star, shooting star, hammer, right, inverted hammer, कुठला कुठला लक्षात ठेवणार आणि कुठले कुठले काय यूज आहे, पुष्कळ आहे, राईट? नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याकडे फक्त तीनच प्राइस ऍक्शन कॅन्डल आहे, राईट, जे आपल्याला स्ट्रॅटेजीमध्ये यूज करावं लागतात, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करणारच, राईट? सो सांगण्याचं तात्पर्य असं की या सगळ्या गोष्टीत पडण्यात तथ्य नाही आहे, ठीक आहे. सक्सेस रेशो मिळत नाही आणि हे प्रत्येक मिनिटाला चार्टवर रेडी होतात, तर तुम्ही कुठला कुठला विचार करणार, काय काय विचार करणार, प्रत्येक मिनिटाला तुमचा विचार चेंज करणार का? यामुळेच तुमच्या ट्रेडिंगमध्ये इमोशनल कंट्रोल हा ना थोडा लूज होत जातो, कारण की अशा गोष्टी प्रत्येक मिनिटाला रेडी होतात आणि तुम्ही जर हे माइंडमध्ये ठेवून जर काम केलं तर सक्सेस मिळत नाही. चला जर आपण चार्टवर जम्प करूया आणि Blending डिस्कस करूया की Blending कसं करायचं नेमकं, राईट? एक एक्झाम्पल घेऊया आणि नंतर तुम्ही घरी प्रॅक्टिस करू शकता. हे तुम्हाला जर काही डाऊट राहिले तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टाका, मी तुमचे डाऊट्सला रिप्लाय देणार, राईट? सिक्वेन्शियली कॅन्डल घ्यायचं इतकंच लक्षात ठेवायचं, कारण की चार्टमध्ये आपण आन्सर शोधणार आहोत टाइम फ्रेम चेंज करून, राईट? सो इथे लक्ष द्या, मी तीन कॅन्डलचं Blending करतो. फर्स्ट ही candle, right, then second one, आणि ही थर्ड वन. 5 मिनिटचा चार्ट आहे तुमच्या समोर, राईट? सो तीन 5 मिनिटच्या कॅन्डल मी सिलेक्ट केल्या Blending करता आणि यावर आता मी ब्लेंडिंगचे रूल्स लावणार, राईट? म्हणजे आपल्याला 5 + 5 + 5 मतलब मीन्स 15 मिनिटची कॅन्डल मिळणार. पहिला रूल आहे open of the first candle. So first candle बघा, ही 9:15ची इथे ओपन आहे, ठीक आहे. सो इथे मी मार्क करतो आणि लिहून पण देतो, म्हणजे आपल्याला आन्सर चेक करायला बरं, राईट? सो हे आहे ओपन, राईट? ओके, सो पहिला रूल आपण अप्लाय केला, त्यामध्ये आपण ओपन मार्क केलं. तीन कॅन्डलवरच आपण विचार करत आहे, ठीक आहे, कारण की आपण 3 5 5 5 तिन्ही कॅन्डलला मिक्स करून 15 मिनिटची कॅन्डल रेडी करत आहे की आपण खरंच बरोबर रूल्स लावत आहे की नाही ते चेक करत आहे. दुसरा rule, close of the last candle. Last candle means third candle, right? Last candle काय राहणार? Third candle. So मी क्लोज इथे पकडणार, ठीक आहे, कारण की बेरिश कॅन्डल आहे. So bottom of the bottom इथे, कुठे? इथे bottom of the rectangle, bottom of the body close होणार, बेरिश कॅन्डल आहे, राईट? सो इथे क्लोज कन्सिडर केला मी. नंतर हाय, तिन्ही पण कॅन्डलला कम्पेअर करायचं आणि हाय शोधायचं. सो इथे आपल्याला हाय मिळणार, इथे मी लिहून टाकतो हाय. आणि then last rule आहे लो. तिन्ही पण कॅन्डल कम्पेअर करायचे आणि लो शोधायचा, तर लो आपल्याला इथे मिळत आहे, ठीक आहे. सो हा झाला आपला लो. अशा पद्धतीने आपल्याला ओपन, क्लोज, हाय आणि लो हा 15 मिनिट कॅन्डलचा मिळालेला आहे. बघा, ओपन वरती आहे, क्लोज खाली. सो हे बेरिश कॅन्डल आपल्याला मिळणार, राईट? कुठली कॅन्डल मिळणार? बेरिश, राईट? आणि बॉडी छोटीशी असणार, open to close body, sorry हा, ओपन टू क्लोज he body होणार तुमची, open to high upper wick, right? Open to high upper wick आणि close to low lower wick. चला, टाइम फ्रेम चेंज करूया. 15 मिनिट मध्ये गेल्यानंतर आपल्याला आन्सर मिळेल. कुठले कॅन्डल ब्लेंड केले आपण? फर्स्ट तीन कॅन्डल. सो आपल्याला आन्सर शोधावं लागणार. फर्स्ट तीन कॅन्डल ब्लेंड केल्यानंतर 15 मिनिटाची एक कॅन्डल मिळणार, ती सेशनची पहिली कॅन्डल असणार. किती तारखेला? 25 ला, राईट? 25च्या कॅन्डल ब्लेंड केल्या ना आपण. चला, सो 15 मिनिट मध्ये जाऊया.
बघा, ही फर्स्ट कॅन्डल, <clears throat> arrow दिसत आहे खाली 25ची, right? Perfect low, close, open आणि हाय. सो परफेक्ट ब्लेंडिंगचे रूल आपण अप्लाय केले. अशाच पद्धतीने तुम्ही घरी पण करा, तर फक्त सिक्वेन्शियली घ्या. चार्ट कसा आहे, यामध्ये फॉर्म्युला फिट असतात, सिक्वेन्शियली तुम्हाला आन्सर मिळणार. सिक्वेन्शियली कॅन्डल घ्या. जर तुम्ही मंडे टू फ्रायडे 5 कॅन्डल घेत आहे आणि त्याला तुम्ही ब्लेंड करत आहे, राईट, तर तुम्हाला एक वीकली कॅन्डल मिळणार. कुठली कॅन्डल मिळणार? वीकली कॅन्डल मिळणार. तुम्ही समजा 15 मिनिटाच्या 3 कॅन्डल घेताय तर तुम्हाला 45 मिनिटाची एक कॅन्डल मिळणार. 15 मिनिटाच्या 4 कॅन्डल घेताय तर तुम्हाला 1 घंट्याची एक कॅन्डल मिळणार Blending केल्यानंतर. Blending help us to understand price action. हा डिमांड अँड जेव्हा आपण प्राइस ऍक्शन शिकतो, demand and supply zones mark करतो, तिथे हा ब्लेंडिंगचा ना आपण एक as a technical word use करतो. ब्लेंडेड, अनब्लेंडेड. ब्लेंडेड म्हणजे मिक्सिंग, अनब्लेंडिंग म्हणजे अनमिक्सिंग, म्हणजे एका घंट्याच्या कॅन्डल पासून 4 15 मिनिटाच्या कॅन्डल किंवा 60 1 मिनिटाच्या कॅन्डल, अशा पद्धतीने हा एक टेक्निकल वर्ड्स आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे समोर जेव्हा प्राइस ऍक्शन आपण शिकायला जातो, राईट. सो याचा पुष्कळ असा यूज होतो, राईट. मल्टी टाइम फ्रेम मध्ये पुष्कळ इम्पॉर्टंट असतं हे Blending अँड अनब्लेंडिंग, कारण की जेव्हा आपण हे शिकतो किंवा कम्युनिकेशन करतो एकमेकांसोबत, त्यावेळेस आपण टेस्टेड अनटेस्टेड टर्मिनॉलॉजीचा यूज करतो, Blending अनब्लेंडिंगचा यूज करतो. Blending अनब्लेंडिंगचा यूज याकरता करतो कारण की आपण जे demand and supply zones, right, जे डिमांड अँड सप्लाय झोन्स येतात ते नेहमी अनटेस्टेड यूज करतो. हे अनटेस्टेड काय आहे, कसे आहे, राईट, ते समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच, राईट. सो हा त्याकरता Blending अनब्लेंडिंग इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहे. बघा इथे लिहिलंय tested untested, right. Multi time frame analysis मध्ये पण आपण याचा यूज करतो, राईट. हे एक मेथड नाहीये मार्केटमध्ये एंटर करायची, समजण्याचा प्रयत्न करा, राईट. हे फक्त एक टेक्निकल वर्ड आहे, बट येस, जेव्हा तुम्ही प्राइस ऍक्शन शिकता आणि त्यामध्ये तुम्हाला एक फाईन ॲक्युरेसी कडे तुम्ही वळता, त्यावेळेस या गोष्टींचा तुम्हाला तुमची ॲक्युरेसी वाढवण्यामध्ये, तुम्हाला चार्टवर इमॅजिन करण्यामध्ये, राईट, चार्टचं अनालिसिस करण्यामध्ये हा तुमचा माइंड हा Blending अनब्लेंडिंग वर्डचा यूज करत असतो. त्याकरता हा Blending आणि अनब्लेंडिंग वर्ड पुष्कळ इम्पॉर्टंट आहे. I hope की तुम्हाला समजलं असेल Blending म्हणजे नेमकं काय होतं, राईट. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण प्राइस ऍक्शन कॅन्डल्स, मी सांगितलं की मी doji, harami, black rose, morning star, evening स्टारवर काम नाही करत. मी कम्प्लीट चार्ट अनालिसिस करतो, नंतर त्यामध्ये डिमांड अँड सप्लाय झोन शोधतो, डिमांड अँड सप्लाय झोन शोधला तो इन्स्टिट्यूशनचा झोन आहे की नाही यावर काम करतो. तर अशा पद्धतीने माझं प्राइस ऍक्शन चालतं, ठीक आहे. ते तुम्हाला समोर हळूहळू समजणारच आणि इंटरेस्टिंग आहे.
व्हिडिओला पूर्ण बघायचा, समजलं नाही तर रिपीट करून बघायचा. व्हिडिओला लाईक करायचं विसरायचं नाही आणि सबस्क्राईब करायचं चॅनल विसरू नका. बेल आयकॉन तुम्हाला हे घंटी प्रेस करायचीच आहे, कारण की समोरचे अपकमिंग व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन डायरेक्टली तुम्हाला नोटिफिकेशन सेक्शनमध्ये मिळतील. आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीला व्हिडिओ शेअर करण्याचं विसरू नका, राईट. आपल्याला हे जर तुम्ही चांगला रिस्पॉन्स जर येत आला तर फटाफट आपण यावरती प्राइस ॲक्शनचे आणखी आणखी चांगले कॉन्सेप्ट जे तुम्ही माइट बी युट्यूबवर कधी बघितले पण नसणार, अशा पद्धतीने आपण यावर काम करणार आहोत, राईट. सो चॅनलला मोठ्या प्रमाणात शेअर करा तुम्ही आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत, राईट. या इथेच मी आजचा व्हिडिओ संपवतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you everyone for watching.